आपलं नाव काय?
रामराव वैजनाथराव सर्वदे, पोहरेगाव.
आपली काही शेती प्रमुख आहे का व्यापारी आहेत आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहेत. म्हणजे आपले किती एकर शेत आहे आपल्याकडे?
माझ्याकडे पंचवीस एकर शेत आहे.
आता यापैकी किती ठिकाणी तुम्ही soybean वापरले, किती एकर मध्ये?
आमच्याकडे तर पाच एकर मध्ये.
कोणत्या कंपनीचं soybean आहे?
हे पार्श्व जेनेटिक्सचं innoveg एकशे आठ.
एन यू जी एकशे आठ.
येस. आणि हे तुम्हाला का घ्यावं वाटलं आपल्या शेतामध्ये?
याचे म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये बघितल्यानंतर आम्हाला कळालं की ह्याला याच्यावर रोगाला बळी पडत नाही, त्याची हाईट जास्त आहे आणि ॲव्हरेजला चांगलं आहे, प्रतिकारशक्ती चांगली आहे.
किती शेंगा आहेत साधारणपणे, तुम्हाला किती वाटते त्याच्यावर? मोजलेत का काय तुम्ही?
मोजले नाही, अडीचशे शेंगा जवळपास आहेत.
हा, अडीचशे शेंगा. किती उतारा पडत होता मागा आणि यंदा किती उतारा पडेल तुम्हाला?
माग जास्तीत जास्त आम्ही दहा बारा क्विंटलच्या आसपास येत होते.
बर, आता किती पडेल?
पर यावेळेस आता सोळा सतराच्या आसपास पडाल असा एक अंदाज आहे.
बर. आणि मग खतावर, फवारणीवर गेल्या वेळेपेक्षा जास्त खर्च झाला का कमी झाला यावेळेला?
कमी झालं
आणि माल तर मोठा दिसू राहिलाय.
माल.
किती फूट असेल याची उंची?
तीन साडेतीन फूट, तीन सव्वा तीन फुटापर्यंत आहे.
आणि एवढं सगळं तुम्हाला इथं येत असताना तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगाल? तुम्हाला किती फायदा झाला आणि काय करावं दुसऱ्या शेतकऱ्यांनी?
दुसऱ्या शेतकऱ्याने दुसरे पीक नवीन पीक करीत बसण्यापेक्षा ह्या पिकाला एक तर प्रतिकारशक्ती चांगली आहे आणि ह्याला शेंगाचं प्रमाण जास्त असल्यामुळं त्याची म्हणजे यील्ड जास्त आहे, तरी प्रत्येकाने हे पीक घ्यावं.
कोणती वाण आहे?
एन यू जी एस एकशे आठ.
innoveg एकशे आठ.
विशेष हार्वेस्टर हार्वेस्टरनं रास होते सर याची.
हा
हे मामा ह्या वर्षी पेरले नाही तर आता पुढल्या वर्षी त्यांच्या शेतात पेरतील त्यांनी.
हा
हे यांच्या मित्राच्या शेतात बघत आहेत, हे बघून आता त्यांची इच्छा व्हायली की आता पुढल्या वर्षी मी सगळं हेच पेरणार अशी त्यांची इच्छा होत आहे.
हा हा नाही नाही तर.
शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये, विशेष करून खताचा खर्च कमी, फवारणीचा खर्च कमी असेल त्या जमिनीमध्ये उत्तम पद्धतीचं पीक घेऊन खऱ्या अर्थानं उत्पन्नात वाढ करायची झाली तर आता या सगळ्या बियाण्याला आपल्या ठिकाणी वापरणं अत्यंत आवश्यक आहे. आधुनिक पद्धतीत ते कसं वापरायचं हे अनेकदा सूचना आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघितलं, एक नंबरचं पीक या ठिकाणी आले म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आधुनिक शेती करत असताना कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत या सगळ्या या सगळ्या शेतकऱ्यांनी हे केले. निश्चितपणे हे शेतकरी म्हणजे महाराष्ट्राचे गौरव आहेत. मी निश्चितपणे या सर्व शेतकऱ्याच्या वतीने यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.